नमस्कार, आज मी ओल्या हरभऱ्याची किंवा ओल्या चण्याची मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी भाजी बनवणार आहे आणि अगदी वेगळी पद्धत वापरली, म्हणजे आपण नेहमीची चण्याची भाजी बनवतो त्याच्यापेक्षा थोडीशी मी इथे ना वेगळी पद्धत वापरलेली आहे, त्याच्यामुळं रेसिपी शेवटपर्यंत बघा. आणि जर का तुम्ही माझी रेसिपीला आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर ओल्या चण्याची ही भाजी बनवण्याकरिता इथे मी ओले चणे घेतलेले आहेत आणि एक कांदा आणि एक टोमॅटो, तर मध्यम आकाराचेच मी कांदे टोमॅटो घेतलेले आहेत. तर इथं मी 250 ग्रॅम हे ओले हरभरे घेतलेले आहेत, त्यांना निवडून स्वच्छ करून एका पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. जर का तुम्हाला ह्या ओले हरभरे नसतील किंवा हे ओले हरभरे ना फक्त सीझनलाच मिळतात, त्याच्यामुळे ना तुम्ही इथं आपले जे काळे चणे असतात किंवा छोले रात्रभर भिजत ठेवले ना त्याचेसुद्धा छान अशी ही भाजी बनवून तयार होते, त्याच्यामुळे तुम्ही ते चणे घेतले तरीसुद्धा चालेल. तर इथं मी एक कुकर घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं हे स्वच्छ धुवून घेतलेले चणे आणि सोबतच त्याच्यामध्ये ना आपण जो कांदा टाकून घेणार आहे, याच्यामध्येच मी आता एक कांदा आणि आपला हा टोमॅटो आहे तो सुद्धा आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर ह्या टोमॅटोला आहे ना मी अशा पद्धतीने चिरा मारून घेणार आहे, जेणेकरून हे टोमॅटोची जी स्किन आहे ना ती छान अशी मस्त अशा चिरा दिल्याने ना पटकन अशी निघून येते. त्याच्यामुळे अशा पद्धतीने अगदी हलक्या हाताने आपल्याला चिरा द्यायचे आहेत, जास्त आपल्याला खोलवर असे कापून घ्यायचं नाही टोमॅटोला. हे बघा अशा प्रकारे आता आहे ना हे टोमॅटो टाकून झाल्यावर लगेचच इथं आहे ना मी आता पाणी टाकून घेणार आहे. तर एक ग्लासभर इथं मी पाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजे आपले हे चणे शिजायला आहे ना आपल्याला पाणी लागेल थोडंसं. तर आता कुकरच्या आपल्याला शिट्ट्या करून घ्यायच्या आहे, 2 शिट्ट्या करायच्या आहेत, त्याच्यापेक्षा जास्त करायचे नाही, कारण ओले चणे आहेत पटकन असे शिजले जातील. तर हे बघा इथं मी कुकरच्या 2 शिट्ट्या घेऊन घेतलेल्या आहेत. छान अशी मस्त आपल्याला पूर्णपणे कुकरची ना हवा निघून द्यायची, मगच आपल्याला हे कुकर असा काढायचा आहे. आणि पाहू शकतात आपले हे ना ह्या चण्यांसोबत आहे ना आपले टोमॅटो आणि कांदेसुद्धा छान असं मस्तपैकी शिजून झालेलं आहे. आणि ही वरची स्किन बघा किती छान निघते, ही काढून घ्यायची आपल्याला. तर ही आपल्याला लागणार नाही भाजीमध्ये. अशा पद्धतीने आपण हे परत आपण कांदे आणि टोमॅटो ना थंड करून घेऊयात, कारण आपल्याला आहे ना याचं छान असं एक वाटण तयार करायचं आहे, त्याच्यामुळे ना पूर्णपणे आपण हे मस्त थंड करून घेणार. आणि इथं पाहू शकतात आपले जे हे चणे आहेत ते सुद्धा आपले छानपैकी मस्त असे शिजून झालेले आहेत. हे बघा मस्त अगदी मस्तच अशा पद्धतीने आपल्याला हे चणे ना शिजवून घ्यायचे आहेत. आता इथं आपण आहे ना जे कांदे टोमॅटो घेतले होते त्याचं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचे आहेत. थोडंसं थंड झालेलं आहे आणि अशा पद्धतीने आपण थोडंसं ना चिरून घेऊयात. तर शिजूनसुद्धा छान असे मस्त गेलेले आहेत बघा, पटकन असे हे चिरले जात आहेत.
तर अशा पद्धतीने आपण हे चण्यांसोबतच कांदे आणि टोमॅटो जर शिजवून घेतले ना तर खूप छान मस्त चवीची ही भाजी लागते, कारण हो ना थोड्याशा वेगळ्या पद्धतीची ही भाजी बनवून तयार होते. आता आपण हे ना कांदे टोमॅटो मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊयात आणि त्याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचे आहेत. 10 ते 12 मी इथं लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आलं घ्यायचं आहे आणि एक हिरवी मिरची. तर अशा पद्धतीचं आपलं हे छान असं मस्त आपण याचं एक वाटण तयार करून घेतलेलं आहे. हे बघा अगदी बारीक असं मस्त पेस्ट याची तयार झालेली आहे. आता मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. 2 मोठे चमचे आपल्याला तेल लागणार आहे. त्याच्यामध्ये मी घेतलेले 1 चमचाभर इथं मोहरी आणि 1 चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे. आणि जिरं मोहरी छान असं मस्त तेलामध्ये तडतडलं की लगेच आपल्याला याच्यामध्ये ना मसाले टाकून घ्यायचे. तर या मसाल्यांमध्ये मी इथं घेतलेले चटणी आणि धना पावडर आणि हळद. तर इथं मी 1 चमचा घेतलेली चटणी आणि 1 चमचा घेतलेली धना पावडर, पाव चमचा हळद आणि त्याच्यामध्ये सोबतच आपण हे व्यवस्थित असं मिक्स झालं की आपण जे टोमॅटो आणि कांद्याचं जे वाटण बनवून ठेवलं होतं ना ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने छान आपल्याला मिक्स करायचं आणि मस्त आपल्याला हे वाटण आहे तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. आणि हा मसाला ना तेलामध्ये छान मस्त परतवून घ्यायचा, म्हणजे तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगलं मस्त हा मसाला आहे ना परतवून घ्यायचा आहे. कारण आपण आहे ना टोमॅटो आणि कांदे हे शिजवून घेतलेले होते. आता आपल्याला हे ना तेलामध्ये चांगलं मस्त असे परतून घ्यायचं. तर हे बघा अशा पद्धतीने ना साईडने ना ह्या मसाल्याला चांगलं मस्त तेल सुटायला लागलेलं आहे, म्हणजे आपला जो मसाला आहे व्यवस्थित असा भाजून झालेला आहे. आता आपण आहे ना याच्यामध्ये जे आपण चणे शिजवून घेतलेले आहे ना ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर इथं मी पाणीसुद्धा सोबतच टाकून घेणार आहे. अशा प्रकारे छान असं मस्त आपल्याला मिक्स करायचं आहे. जर लागलं तर याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं, नसेल टाकायचं तर तुम्ही अशा प्रकारे थोडंसं शिजवून घ्यायचं, मस्त आपली भाजी बनवून तयार होईल. पण इथं मी ना थोडंसं अजून पाणी टाकून घेणार आहे. तर मोठ्या गॅसवर आहे ना छान अशी एक उकळी येऊ द्यायची आहे. सोबतच याच्यामध्ये ना मी चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. तर हे बघा अशा प्रकारे आपली ना उकळी आली की लगेच आपल्याला इथं काय करायचं आहे ना आपण गरम मसाला टाकून घेणार आहे. तर तुम्ही इथं छोले मसालासुद्धा वापरू शकतात. तर मी इथं घरगुती आपला जो बनवतो तो गरम मसाला वापरलेला आहे. आणि अशा पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला आहे ना कमी गॅसवर छानपैकी मस्त ही भाजी ना शिजवून घ्यायची आहे. तर जास्त वेळ लागणार नाही, कारण आहे ना आपण हरभरेसुद्धा शिजवून घेतलेले आहेत, त्याच्यापुढे ना अगदी कमीत कमी वेळात आपली ही भाजी बनवून तयार होते. तर इथं मी गॅस कमी करून घेतलेला आहे. आणि फक्त आपल्याला काय करायचं आहे इथं 1 ते 2 मिनटाची चांगली एक वाफ काढून घ्यायची कमी गॅसवर. तर हे बघा 1 ते 2 मिनटं झालेले, छान अशी आपली ही भाजी ना मस्त अशी तयार झालेली आहे. तर छान शिजूनसुद्धा गेलेली आहे, सगळे मसाले व्यवस्थित असं मिक्स झालेले आहेत.
तर हे बघा, अशा पद्धतीची आपली मस्त अशी भाजी ही बनवून तयार झालेली आहे. तर अगदी थोडंसं आपल्या आहे ना भाजीमध्ये रस्सा आहे, तर अशा प्रकारेच ही भाजी छान अशी लागते. तर आता मी सगळ्यात शेवटी ना इथे ना आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची, भरपूर अशी आपण मस्त याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेणार. तर ही भाजी ना तुम्ही सकाळच्या किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी सुद्धा बनवू शकतात किंवा तुम्ही जर टिफिनला द्यायची असेल ना तर तुम्ही टिफिनलासुद्धा ही भाजी बनवू शकतात. खूप छान ही भाजी चवीला लागते, थोड्याशा वेगळ्या पद्धतीची आणि अगदी झटपट अशी मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी मस्त ही ओल्या Harbrayachi Bhaji बनवून तयार होते. खूपच छान चवीला लागते, एकदा तर नक्कीच करून बघा. तर ओल्या हरभऱ्याऐवजी तुम्ही इथे ना काळे चणेसुद्धा वापरू शकता, त्याच्यानेसुद्धा ही भाजी छानच लागेल. आणि ही भाजी ना तुम्ही भाकरीबरोबर किंवा पोळीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकतात. खूपच छान ही भाजी बनवून तयार होते. तर एकदा तर खरंच नक्कीच करून बघा. कशी वाटली माझी रेसिपी तर कमेंट करून नक्कीच कळवा. जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर मग भेटूयात अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत आणि मस्त छान अशा रेसिपीसोबत.